नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रमेश प्रधान. एक खतरनाक बॅच लॉन्च केलेली आहे. ऑफलाईन बॅच असेल. या बॅचमध्ये तुम्हाला मी गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण आणि पोलीस भरतीला जे काय PYQ झालेत ह्या पेपरचं स्पष्टीकरण देणार आहे. ऑफलाईन बॅचची फीस खूप कमी आहे, फक्त 4000 रुपये आहे. जे जुने पोर आहेत, 1, 2, 3 वर्षांनी तयारी करतात, त्यांच्यासाठी ही बॅच फक्त 500 रुपयाला असेल. ओके, मी काय म्हणतोय डबल ऐका. जे फ्रेशर पोर आहेत त्यांच्यासाठी गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण ही बॅच 4000 रुपयाला असेल आणि जे जुने पोर आहेत त्यांच्यासाठी ही बॅच फक्त 500 रुपयाला असेल. समजतंय मी काय म्हणतोय? तर फक्त 500 रुपयाला असेल. ह्या बॅच मध्ये तुम्हाला मी दररोज 4 तास लेक्चर घेणार आहे. 4 तास लेक्चर घेणार आहे. ओके, ह्याच्यामध्ये तुमचं गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण, ओके, हे तीन विषय असतील. आणि पोलीस भरती जे काय PYQ झाली तर 44,000 ठोकळा असेल किंवा 24,500 असेल, हे सगळे PYQ तुम्हाला सोडवून दिले जातील. आणि त्यानंतर परीक्षेच्या पूर्वी पूर्वी GS चे जे काय क्वेश्चन असतील, MCQ pattern मध्ये सगळे क्वेश्चन घेतले जातील. MCQ pattern मध्ये सगळे क्वेश्चन घेतले जातील. ही बॅच ऑफलाईन आहे. जे जुने पोर आहेत त्यांच्यासाठी ही बॅच फक्त 500 रुपयाला आहे आणि फ्रेशर पोरांसाठी ही बॅच 3999 रुपयाला आहे. ओके, धन्यवाद. जे काय पोरं क्लासला येतील त्यांना आपल्या टीचमेंटच्या ऍपद्वारा जवळजवळ दररोज 100 प्रश्नाचा सराव घेतला पाहिजे. किती? 100 प्रश्नाचा सराव घेतला जाईल. फक्त तुम्हाला तुमच्या फोनमध्ये हे टीचमेंटचं ऍप डाउनलोड करून माझ्या नंबरवर हाय करून हे लिंक तुम्हाला जॉईन करावं लागेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला दररोज 100 प्रश्नाचा सराव असेल. त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GK GS चे प्रश्न असतील. समजलं मित्रांनो? ओके.